सोमवारी मिळणार आहे. खरीप 2022 पासून ते रब्बी हंगाम 2024-25 पर्यंतची ज्या ज्या ट्रिगरमधली भरपाई आणि ज्या हंगामातली भरपाई थकीत आहे ती सगळी भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे खरीप हंगाम 2024 मधली काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई अनेक शेतकऱ्यांना मिळाली नव्हती. ही भरपाई देखील आता शेतकऱ्यांना सोमवारी मिळणार आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान एका कार्यक्रमामध्ये एका क्लिकवर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही सगळी भरपाई जमा करणार आहे. पीक विमा कंपन्या आणि राज्य सरकारांनी त्या संबंधित सगळी तयारी करून ठेवली आहे. तशा सूचना केंद्रीय कृषी मंत्रालयानं राज्य सरकार आणि पीक विमा कंपन्यांना केलेल्या होत्या. थोडक्यात काय, तर आतापर्यंत पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना सोमवारी दिलासा मिळण्याची शक्यता आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की खरीप हंगाम 2024 मधले पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई तसंच काढणी पश्चात नुकसान भरपाई पीक विमा कंपन्यांनी अनेक शेतकऱ्यांना अजून दिलेली नाही आहे. जुलै महिन्यापर्यंत पीक विमा कंपन्या सांगत होत्या की राज्य सरकारनं आपल्या हिश्श्याचा पीक विमा हप्ता भरलेला नाही, त्यामुळे आम्ही भरपाई दिली नाही आहे. परंतु राज्य सरकारनं आपल्या हिश्श्याचा पीक विम्याचा हप्ता हा जुलै महिन्यामध्ये पीक विमा कंपन्यांना दिला होता. तरी देखील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत पीक विम्याची भरपाई जमा झाली नव्हती. शेतकऱ्यांनी आपलं स्टेटस चेक केल्यानंतर राज्य सरकारकडं अनुदान किंवा विमा हप्ता पेंडिंग असल्याचं किंवा प्रलंबित असल्याचं दाखवण्यात येत होतं. परंतु प्रत्यक्षामध्ये राज्य सरकारांनी आपल्या हिश्श्याचा विमा हप्ता दिल्याचं कृषी विभागाकडून सांगितलं जात होतं. त्यामुळं नेमकं खरं काय, राज्य सरकारनं खरंच आपल्या हिश्श्याचा पीक विम्याचा हप्ता दिला की नाही, की विमा कंपन्या खोटं बोलतात, या संभ्रमामध्ये शेतकरी होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न अनुत्तरित होता तो म्हणजे ही थकलेली पीक विम्याची भरपाई नेमकी कधी मिळणार आहे? कारण पीक विमा पोर्टलवरती स्टेटस हे पीक विमा भरपाई मंजूर झाल्याचं दाखवत होतं, परंतु या सगळ्या गोंधळांमध्ये शेतकऱ्यांमध्ये संभ्रम होता. परंतु आता हा सगळा संभ्रम थांबण्याची शक्यता आहे, कारण केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी पीक विम्यांना तंबी देत 2022 म्हणजे खरीप 2022 पासूनची सगळी थकीत रक्कम शेतकऱ्यांना देण्याची आता सूचना केलेल्या आहेत. सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची भरपाई जमा करण्यासाठी केंद्रीय कृषी मंत्रालयानं विमा कंपन्यांना देखील काही सूचना केल्या आहेत. त्या सूचना नेमका काय केल्या आहेत ते देखील आपण पाहूयात. या सूचनांमध्ये विमा दाव्याची रक्कम विमा कंपन्यांनी मंजूर करावी, दाव्याची तयारी करावी, तसंच थेट खात्यात पैसे जमा करण्यासाठी दाव्यावर डिजिटल स्वाक्षरी करावी, अशा सूचना केंद्रीय कृषी मंत्रालयानं विमा कंपन्यांना केलेल्या आहेत. म्हणजेच काय, तर सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पैसे जमा करण्यामध्ये कुठलीही अडचण येऊ नये याची काळजी घेण्याच्या सूचना राज्य सरकार आणि पीक विमा कंपन्यांना केंद्रीय कृषी मंत्रालयानं केलेल्या आहेत. आता पीक विमा कंपन्यांनी राज्य सरकारनं अनेकदा सूचना देऊन देखील आणि मुख्यमंत्र्यांनी अनेकदा तंबी देऊन देखील शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई दिलेली नाहीये. यामध्ये शेतकऱ्यांना संभ्रम होता की नेमकं राज्य सरकारनं खरंच हप्त्याची रक्कम दिली की नाही, की आणखीन कुठलं अनुदान पेंडिंग आहे. काही ठिकाणी अशी देखील चर्चा होती की काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा भरपाईची रक्कम ही 110% जास्त आहे. त्यामुळं जोपर्यंत